गेल्या 2 दिवसापूर्वी तालुक्यातील सुळेवाडी रस्त्यावर अत्यंत अशी दुर्दैवी घटना घडली. परिसरातील सजन बबन देवकर वय 25 वर्ष हा आपल्या शेतात पाणी भरण्यासाठी जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने त्याला जोरदार धडक दिली. त्यात सजन देवकर हा युवक डंपरच्या चाकाखाली अडकला. हे पाहून डंपर गाडी क्रमांक MH 15 JW 1101चा मालक व चालक अक्षय मधुकर खुळे यांनी खाली उतरून पाहिले असता त्यांना सजन हा अडकलेला दिसला. म्हणून त्याने पुन्हा डंपर मागे पुढे करत त्यास चिरडत तिथून पळ काढला. ही घटना काही स्थानिक ग्रामस्थांनी पाहिली. ग्रामस्थांनी त्यास अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र कुणालाही न जुमानता त्याने वडांगळीच्या दिशेने डंपर पळविला आणि ओव्हरलोड असलेला माल त्याने रस्त्यावर खाली करत पळ काढला. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी या घटनेच्या गांभीर्य लक्षात घेऊन दुसऱ्या दिवशी सुळेवाडी ग्रामस्थांनी सकाळी 8 वाजेपासून रास्ता रोको आंदोलन केले. 4 नोव्हेंबर रोजी सुळेवाडी येथील होतकरू तरुण सजन उर्फ पंकज बबन देवकर याचे अपघातात दुःखद निधन झाले. या रस्त्यावरून विना रॉयल्टी भरून अनधिकृतपणे ओव्हरलोडेड डंपर अतिशय वेगाने आणि धोकादायक पद्धतीने चालवले जातात. बऱ्याचदा ते ओव्हरलोड असल्याने त्यातील मटेरियल रस्त्यावर पडते. गावाजवळच शाळा आहे. लहान मुलांची सुरक्षितता हा एक चिंतेचा विषय बनला आहे. बरेच डंपर नंबरशिवाय आढळले आहेत. विशेष म्हणजे हे सर्व चेकिंग ग्रामस्थांनी केली. सिन्नर तहसीलच्या महसूल विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे हे सर्व फोफावत आहे, असे म्हणणे ग्रामस्थांनी मांडले. अतिशय वाईट घटना घडल्याने परिसरात दुःखद आणि आक्रोश पसरला आहे. या प्रसंगी परशुराम आप्पा मस्के, नितीन शिरसाट, समाधान मस्के, कैलास गुंजाळ, अमोल डावकर, गणेश लांडगे, यश डावकर, संतोष देवकर, लक्ष्मण निकम, वामन डावकर आणि समस्त गावकरी मंडळी सुळेवाडी यांनी खणकर भूमिका घेतली व जोपर्यंत तहसीलदार साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी व रास्ता रोको थांबवणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. शेवटी तहसीलदार सुरेंद्र देशमुख, नायब तहसीलदार सिन्नर, MIDC police ठाण्याचे PI घटनास्थळी दाखल होत नागरिकांची सर्व भूमिका समजावून घेतली आणि दुःखद अंतकरणाने सजन बबन देवकर यांना अग्निडाग देण्यात आला. मात्र यातून अनधिकृतपणे होणारी वाहतूक व ओव्हरलोडेड वाहनांवर कारवाई होईल की नाही हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
दुर्दैवी अशी घटना काल आमच्या गावामध्ये घडली. आमच्या गावातला एक तरुण काल पाणी भरायला चालला असताना पाठीमागून डंपरवाल्यानं येऊन त्याला चिरडलं. अतिशय म्हणजे ही घटना अतिशय अशी दुर्दैवी म्हणावी लागेल, कारण त्या डंपरवाल्याने एकदा नव्हे 3 वेळेस त्याला मागं पुढं घेऊन चिरडलं. चिरडलं म्हणायचं का मर्डर म्हणायचा हेच गावकऱ्यांच्या आत्तापर्यंत लक्षात आलेलं नाही आहे. त्यामुळं सर्व संतप्त गावकऱ्यांनी आज सकाळपासून 8 वाजेपासून रस्ता बंद केला होता शनी मंदिरजवळ. त्यानंतर पोलीस स्टेशनचे लोक, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब नाशिकमधून मिटिंगवरून या ठिकाणी आले. तहसीलदार साहेबांनी आणि पोलीस स्टेशनने आम्हाला जे आश्वासन दिले त्याच्यानंतर गावकऱ्यांचा थोडासा राग शांत झाला. त्यानंतर PM करून आलेली बॉडी आता म्हणजे आत्ता ह्या वेळेस आत्ता घरी गेलेली आहे. लोक गावकऱ्यांनी ठरवलं होतं की जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही ही बॉडी तहसील ऑफिसला नेऊनच तिची विल्हेवाट लावू. परंतु तहसीलदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी येऊन जे सहकार्य दाखवलं गावकऱ्यांना आणि आम्हाला आश्वासन दिलं का माझ्या परीनं मला जी मदत करता येईल ह्या कुटुंबाला ती मी करणार आहे. आणि पोलीस स्टेशनना सुद्धा कालपर्यंत गुन्हा दाखल नसताना आत्ता त्यांनी गुन्हा एकदम चांगल्या प्रकारे दाखल केलेला आहे, कलम पण चांगली लावलेली आहे आणि ह्या गाडीवाल्याला आणि ह्या ड्रायव्हरला जास्तीत जास्त सजा व्हावा अशी आमची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे.